नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आपले. हे बघा, मिरची आणि लसण, जिरं, अद्रक हा सर्व पेस्ट आहे. आपल्याला भाजी बनवायची आहे. वांग्याची भाजी बनवणार आहोत आपण. याच्यामध्ये मीठ टाकलं मी पाण्यामध्ये, वांगे काळे नाही पडावं म्हणून. हे बघा, कांदा, पुदिना आहे, कढी कढीपत्ता नाही, कोथिंबीर आहे आणि टमाटर. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं दोन चम्मच. आता आपल्याला राई जिऱ्याची फोडणी द्यायची. छान कांदा भाजून घ्यायचा. मिरची कांडीची टाकायची, हळद टाकायची, टमाटे टाकले आहे बघा. मीठ टाकायचं, कारण की आपण मिरची काढताना मीठ टाकलं होतं त्याच्यामध्ये. बघा, आपलं टमाटर शिजलं आहे. आता आपण घालणार आहे वांग्याच्या फोडी. बघा किती छान कलर आलेला आहे आणि हिरवी मिरची टाकल्यामुळे टेस्ट पण खूप भारी असते. बघा किती छान शिजलं आहे वांग. आणि आहे कसुरी मेथी टाकायची. चमचमीत हिरवी मिरची टाकून वांग्याची भाजी. कसं वाटते माझी रेसिपी तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा.